आजकाल सगळेच म्हणतात, लिंबू 7, 11 किंवा 21 वेळा फिरवा आणि सर्व काही ठीक होईल. पण दिशेबद्दल कोणीही बोलत नाही. तुम्हाला माहीत आहे का, पुढे किंवा उलट दिशेने उतरवण्याचा पूर्णपणे वेगळा परिणाम होतो. घड्याळाच्या दिशेने ऊर्जा शांत करणारी आणि स्थिर करणारी दिशा आहे आणि जर तुम्ही लिंबू घड्याळाच्या दिशेने हलवले म्हणजे त्या व्यक्तीच्या डोक्याच्या पुढच्या बाजूपासून उजवीकडे आणि नंतर मागे, म्हणून तुम्ही त्यांच्या आतील अशांतता, मानसिक अस्वस्थता किंवा वाईट नजर यासारख्या सूक्ष्म अशांतता शांत कराल. ही पद्धत मुलांमध्ये सामान्य थकवा किंवा वाईट नजरेसारख्या परिस्थितीत प्रभावी आहे. घड्याळाच्या उलट दिशेने नकारात्मक ऊर्जा बाहेर काढणारी दिशा. लिंबू घड्याळाच्या उलट दिशेने फिरवण्याचा अर्थ असा की तुम्ही त्या व्यक्तीभोवती फिरत असताना डावीकडे फिरत आहात. तंत्रात या दिशेचा वापर उच्चवर्गीय अडथळे, तांत्रिक हल्ले किंवा तीव्र नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी केला जातो. ही पद्धत खोल आणि जुने बंध तोडण्यात शक्तिशाली मानली जाते. मग आपण ते किती वेळा काढावे? संख्येबद्दलही एक गूढ आहे. 7 वेळा कधी वापरावे? मुलांसाठी किंवा वाईट नजरेसाठी दिशा घड्याळाच्या दिशेने. 11 वेळा कधी फिरवावे? वारंवार मानसिक अस्वस्थता येते, दिशा घड्याळाच्या दिशेनेच. 21 वेळा कधी वापरावे? जेव्हा वरच्या अडथळ्याचा परिणाम स्पष्ट असतो, दिशा उलट दिशा. 27 वेळा कधी वापरावे? जेव्हा एखाद्या व्यक्तीला वारंवार तांत्रिक पद्धती किंवा रात्री भयानक स्वप्ने किंवा स्मशानभूमीचा परिणाम अनुभव येतो, दिशा ते फक्त उलट दिशेने करा. 27 वेळा निंबू काढणे ही एक विशेष तांत्रिक विधी आहे, जी सामान्य परिस्थितीत केली जात नाही. जेव्हा नकारात्मक ऊर्जा अनेक थरांमध्ये घट्ट होते आणि वारंवार पूजा, जप किंवा उपाय केल्याने कोणतेही परिणाम होत नाही, तेव्हा ते केले जाते. सावधगिरी: फक्त योग्य दिशा आणि योग्य संख्याच परिणाम आणतात. समजून न घेता लिंबू काढून टाकणे ही फक्त एक कृती आहे, त्यात कोणतीही तांत्रिक शक्ती नाही. तंत्र म्हणते, पूर्ण ज्ञान नसलेली कोणतीही कृती अंधश्रद्धा बनते. पूर्ण ज्ञानाने लिंबू वेचल्याने ही शक्ती परत मिळू शकते. रामकृष्ण हरी.